मित्रांनो, या ठिकाणी एक नवीन जाहिरात आलेली आहे, ती म्हणजे GMC Sangli मिरजची ही जाहिरात आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय रुग्णालय मिरज, पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली, आरोग्य शिक्षण पथक तासगाव आणि अधिष्ठाता कार्यालय पंढरपूर रोड मिरज ही जाहिरात आहे. वैद्यकीय शिक्षण आणि औषधी द्रव्य विभाग, मंत्रालय मुंबई अंतर्गत वैद्यकीय शिक्षण संशोधनाची जाहिरात आहे. gmcmiraj.edu.in हे संकेतस्थळ आहे किंवा वेबसाईट आहे. 20 तारखेला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. वर्ग 4ची पदं आहेत, गट ड ची पदं आहे, संधी आहे, ज्यांना या ठिकाणी इच्छा आहे ते फॉर्म भरू शकतात. बघा, परीक्षा कोण घेणार आहे? IBPS ही कंपनी या ठिकाणी परीक्षा घेणार आहे आणि अर्ज सादर करण्याचा कालावधी वगैरे ते सगळं आपण बघूया. तुमच्याकडे gmcmiraj.edu.in हे संकेतस्थळ असणार आहे आणि sangli.gov.in हे एक संकेतस्थळ असणार आहे. या दोन्हींवर ही जाहिरात उपलब्ध असणार आहे. कोणकोणती पदं आहेत? पहिलं तर शिपाई पद आहे. पगार जवळपास सेम 15 ते 47,600, म्हणजे एक जवळपास 25 ते 30 हजारापर्यंत सुरुवातीला पेमेंट. शिपायाची 6 पदं, शवविच्छेदन परिचर 4 पदं, शवविच्छेदन कक्ष परिचर 6 पदं, प्रयोगशाळा परिचर 5 पदं, प्रयोगशाळा सेवक 2 पदं, मिरजसाठीच म्हणतोय इथलचं. चतुर्थ श्रेणी कर्मचारी 3 पदं, वसतिगृह सेवक 11 पदं, सुरक्षा रक्षक 7 पदं, अंधार खोली परिचर 3 पदं, असे 47 पदं या ठिकाणी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरजसाठी आहेत. पुढचं जे आहे महाविद्यालय आणि रुग्णालय मिरज, त्या ठिकाणी सुद्धा ही वर्ग 4ची पदं तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत. शिपाई असेल, कक्षसेवक असेल, परिचर असेल, ही वेगवेगळी मिळून इथे 80 पदं आहेत. किती पदं आहेत? 80 पदं. यामध्ये प्रयोगशाळा वगैरे वेगवेगळे त्या ठिकाणी माळी धोबीची सुद्धा पदं आहेत, न्हावीची पदं आहेत, स्वयंपाकी आहे, वर्णोपचारक आहे, प्रयोगशाळा परिचर आहे, रुग्णपटवाहक, रक्तपेढी परिचर, क्षयकिरण परिचर, हे सगळे 80 पदं या ठिकाणी आहेत. पुढचं जे आहे वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय, तिथे सुद्धा बघा कक्षसेवकची 51 पदं या ठिकाणी, पहारेकरी 13, शिपाई 10, इतर स्वयंपाकी आहे, बाह्यरुग्ण सेवक आहे, शस्त्रक्रिया सेवक सगळी या ठिकाणी जर बघितली तुम्ही, माळी, नाभिक, उद्वाहन चालक, पाणीवाला, शिंपी, 128 पदं या ठिकाणी आहेत. आणि पुढे तुम्ही जर तासगावची बघितली तर 8 पदं आहेत. म्हणजे सगळं जर तुम्ही बेरीज केली तर हे 8 128 जवळपास 140 झाली, 140 प्लस ही 80 म्हणजे 220 प्लस ही 47, म्हणजे जवळपास 275 पदांची ही जाहिरात आहे. ओके, आणि एवढी मोठी जाहिरात GMCची तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे गट ड साठी. आता कधीपासून फॉर्म सुरू होत आहेत? 22/8/2025 पासून फॉर्म सुरू होत आहेत. 14/9 पर्यंत फॉर्म तुम्हाला भरता येणार आहे, भरून घ्या. पुढे ऑनलाईन हॉल तिकीट येईल, ते सगळं तुम्हाला या वेबसाईटवर माहीत होणार आहे.
आता या ठिकाणी डिटेलमध्ये थोडंसं तुम्हाला ही जेव्हा जाहिरात उपलब्ध होईल तेव्हा याच्यावर मी स्वतंत्रपणे व्हिडिओ बनवणार आहे. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर तुम्हाला परीक्षा शुल्क, परीक्षेचा अभ्यासक्रम, अर्ज भरण्याबाबतच्या सूचना या सगळ्या या ठिकाणी त्या डिटेल जाहिरातीमध्ये असणार आहे आणि त्यावरचा व्हिडिओ पुढच्या 2-3 दिवसामध्ये मी टाकेल. तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यात महत्त्वाचं अभ्यास सुरू करा. अभ्यास करण्यासाठी abhyas katta नावाचं ॲप्लिकेशन आहे. GMCचे झालेले पेपर्स मी आताचे घेतोय, GMC नांदेडचे वगैरे पेपर मी घेतो आहे. तुम्ही या ठिकाणी निश्चितपणे त्यांचा अभ्यास करू शकता. तुम्ही म्हणाल आम्हाला तयारी करायची आहे, बॅच घ्यायची आहे, तर यस, परिपूर्ण बॅच तुमच्यासाठी आहे. सर्व शासकीय वैद्यकीय महाविद्यालयासाठीची लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच abhyas katta ॲपवर तिचे प्रवेश सुरू आहेत. गट क आणि गट ड साठी तुम्ही बॅच घेऊ शकतात. ॲपचा लोगो दिसतोय. काही अडचण असेल तुम्हाला तर तुम्ही या नंबरला मेसेज करू शकतात. बॅचला ॲडमिशन घेतल्यानंतर तुम्हाला सगळ्या नोट्स या नंबरला व्हॉट्सअपला PDF स्वरूपात भेटतील. मराठी, इंग्रजी, GK, गणित, बुद्धिमत्ता संपूर्ण तयारी तुमची या ठिकाणी करून घेणार आहे. आणि ही जाहिरात तुम्हाला abhyas katta ॲपवर एक्झाम अपडेट्स नावाच्या फोल्डरमध्ये अवेलेबल होईल. चला सगळ्यांना शुभेच्छा. थांबूया. आपल्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि त्यांना सुद्धा अभ्यास करायला मोटिवेट करा. थांबू.